नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे आणि तुमच्याकडं थंडी आहे का? आमच्याकडं खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. असं म्हणजे उठू पण वाटत नाही. दिवस बंद ऊन पडलं का तेवढी थंडी गायब. आता थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता मस्तपैकी गरम गरम आल्याचा चहा पिणार आहे. थंडीत कोणाकोणाला आवडतो चहा प्यायला? मी काय सकाळ संध्याकाळ पितेच, तो पण black tea, my favourite black tea आवडतो मला, मी पिते. आता मस्तपैकी झालेलं आहे वातावरण, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे छानपैकी, बघू शकता. सूर्य आपला थोडंसंच राहिले आणि मस्त वाटतंय. सूर्याचे किरण वेगळेच पडलेले आहेत, सोनेरी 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 वाटतंय मस्त. <laughs> कसं वेगवेगळं दिसतंय. अरे खूप छान दिसलं. आणि मी काय केलंय माहितीये का, खूप एक्स्ट्रा कपडे होते ना जास्तीचे, आणि मग ते असं बॅग आणल्या, घेतल्या म्हणजे ऑनलाईन, आणि त्या बॅगमध्ये इतके कपडे बसले ना, हे मला अक्षरशः एका हाताने उचलत नाही. एक मिनिट, हे एवढं भरलं आम्ही ना, अजून भरायचे आहेत. तसल्या बॅग घेतल्या, खूप कपडे, म्हणजे कपाट थोडंसं रिकामं झालं, एक्स्ट्रा कपडे असतात ना ते भरून ठेवले, आणि त्याची हवा ती होती ना कमी होते बघ, हे असं हवा कमी होते करून भरायचं आहे, पॅक होतं एकदमच. हे पण काढलेले आहेत, ते पण आता भरायचे आहेत. त्या अशा बॅग आणलेल्या, कसं दाखवा तिचं उचलं ना मला हे असं हे होत आहे. तिथं ना असं कंपना हवा कमी करायची आणि आपोआप हे ते होते बघा असे. इतकं बसले ना कपडे, खूप बसले. असे आम्ही दोन भरलेले आहेत, म्हणजे उचलत नाहीत, दोन्ही हाताने म्हटलं तरी उचलत नाही. तेच आज दिवसभर काम केलं, त्याचा व्हिडिओच काढायचं विसरलं, म्हणजे राहिलंच. जे वापरत नाही का ना ते साड्या ती असं ठेवल्यात. ह्याच्यात साड्या किती बसल्यात माहितीये का? 20 साड्या बसल्यात, 20, जे वापरत नाही ते. मस्त. आणि हे तर आहेच आपण का कपाट तरी एवढं. हे माझ्याच आहेत बघा साड्या, पूर्ण <laughs> माझ्या साड्या इकडं आहे, तर दुसरं कपाट पण भरलंय. ह्याच्यातल्या काढल्या मी, जे खूपच म्हणजे ते वापरतच नाही अशा काढल्या. खूप साड्या आहेत, जास्तीत जास्त 150 साड्या असतील माझ्याकडे. थोड्या म्हणजे थोड्याच आहेत, 150 आहेत. शॉपिंग करायला आवडते साड्यांची, काय काय माहिती आहे का, घालायलाच आवडत नाही. नाही, मला नाही साड्या घालायला आवडत, पण शॉपिंग खूप करते साड्यांची. प्रत्येक सणाला शॉपिंग, जे सगळ्या कलरच्या माझ्याकडे साड्या भेटतील तुम्हाला. आणि मी तो व्हिडिओ पण टाकलेला आहे, माझ्याकडे साड्यांचं कलेक्शन खूप आहे. असू द्या, लेडीज आहे, साड्या आवडतातच.
आता हे वरती ठेवून टाकायचं आहे मस्तपैकी. कपाट रिकामं झालं, साड्या घ्यायला रिकामं. चला आता चहा करते मस्तपैकी. कुणा कोणाला आवडतो चहा? या चहा प्यायला. Black tea my favourite. इसी बात पे धन्यवाद.